Hi guys, good morning, welcome to my new blog. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात व्हायले. वरती किचनमध्ये आलो होतो मी
हरभऱ्याच्या भाजीपासून.
आणि शुभांगी बनवायला लागली हरभऱ्याची भाजी. शुभांगी तुम्हाला सांगतो मी, ती गावाकडे गेली होती, दोन दिवस झालं. कधी गेली का गावाकडे? शनिवारी गेली होती आणि काल आली सोमवारी.
शनिवारी गेलती.
तर गावाकडून हरभऱ्याची भाजी आणली, दूध आणलंय. काय काय आणलं का गावाकडून?
दूध आणि तुरीच्या शेंगा.
तुरीच्या शेंगा आणल्यात, हा दूध आणलंय, म्हशीचं दूध आणलंय. त्यांच्या गावाकडे म्हशी हाता खूप, तर म्हशीचं दूध आणलंय आणि हरभऱ्याची भाजी आणि तुरीच्या शेंगा पण आणल्या तिनं, हे ना का?
हम्म.
थोडं इमर्जन्सी काम असल्यामुळे तिला गावाकडे जावं लागलं. दोन दिवसामध्ये आली वापस लगेच. शनिवारी गेली ती, रविवार सोमवारी संध्याकाळी वापस आली. आणि दादू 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 सागर आणि मी इथंच होतो, कारण का दादूची शाळा, दादू गेला होता शाळेमध्ये. सागरची शाळा, दादूची शाळा असल्यामुळे एक दिवसासाठी जायला यायला म्हणलं जाऊ द्या लेकरं, काय घेऊन जाऊ नको, तू एकटी जा आणि एकटी ये. बाकी पा नऊ तारीख आहे आज. किती तारीख आहे का?
आज का?
हा,
काय माहित, तारीख नाही लक्षात.
नऊ तारीख आहे, मंगळवार. काय बनवलीस का आज? काय काय हा,
आज का? हरभऱ्याची भाजी आणि तुमच्या नवच्या भाकरी दोन चार.
अजून भाकरी,
हां, आणि दादू सागरसाठी पोळ्या.
दादू सॉक्स मागवले काल, सॉक्स कमी झाले होते, तीस डझन सॉक्स मागवलेत. लेडीजचे काही सॉक्स मागवलेत दहा पंधरा डझन. आणि पाच आज पाच कॅरेट केळं आहेत. काल पण केळं होते पाच कॅरेट, काल विकून गेले. आज पण विकायचे आहेत पाच कॅरेट, तीन चार कॅरेट रोज विकायलेत मस्तपैकी. बाकी आम्हाला नवीन वर्षामध्ये जानेवारीमध्ये आम्हाला फिरायला जायचंय. जानेवारीमध्ये फिरायला जायचं आम्हाला. तो व्हिडिओ बघत जा आमचे छोटे छोटे असेच. काय रे दादू? दादू आंघोळ करून घे सर,
दादूला दादूचं चाललंय सायकल घ्यायची आहे.
सायकल घ्यायची मला दादू.
हा,
जा रे तू आंघोळ करून घे, पळ उठ उठ. आणि आम्ही जानेवारीमध्ये किती तारखेला फिरायला जाणार आहे काही फिक्स नाही, पण जाणार आहे नक्की. आता काय आपल्या चॅलेंजला वीस दिवस, वीस बावीस दिवस राहिलेत. चॅलेंज संपलं की आपण मग कुठं फिरू शकतो, गावाला जाऊ शकतो, अजून काय करू शकतो?
अजून काय करायचं? सुट्टी मारू शकता.
आराम नाही करू, सुट्टी मारू शकतो, आराम नाही करू शकत.
हा, सुट्टी मारू शकता म्हणून आता
कशाला सुट्टी मारायची, तेच करायचं.
म्हणायचं.
बाकी आमचे व्हिडिओ तुम्हाला आवड आवडतात का कमेंट करून सांगा. छत्रपती संभाजीनगर, रांजणगाव. आणि एक एक शुभांगी एक व्हिडिओ टाकायचा का आपल्या मार्केटचा व्हिडिओ टाकायचा एक? खरंच का तू वाटलं तर
आम्ही जिथं म्हणले तिथं मग नंतर मार्केटचे बी व्हिडिओ बनवू शकतो. काय
आपण ते पुढचं ते कळलं नंतर. ऐक की तू काय कर आता येताना माईक घेऊन ये. आज मी आज मार्केटचा व्हिडिओ बनवणार आहे आपल्या, ठीक आहे? चला आता.